Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
15 ऑगस्ट भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त winners skating foundation skating club Solapur यांच्या वतीने दयानंद महाविद्यालयाच्या प्रांगणात सोलापुरातील खेळाडूंकरता 79 minute nonstop skating marathon world रेकॉर्डचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेकॉर्डमध्ये वयवर्ष 4 ते 18 या वयोगटातील 52 खेळाडूंनी उत्साहाने भाग घेऊन देशाचा स्वातंत्र्योत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी रेकॉर्डचे उद्घाटन दीपक भैया घंटे आणि सम्यक मोहोळकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी दयानंद महाविद्यालयाचे प्रशासक उबाळे सर यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. खेळाडूंची नावे United State of America Book of World Records, Genius Indian Book of World Records, UN Book of World रेकॉर्ड्समध्ये नोंदवण्यात आली आहेत. या सर्व खेळाडूंना स्वतःच्याच पालकांच्या हस्ते यशस्वीरित्या रेकॉर्ड पूर्ण केल्याबद्दल पदक देऊन गौरवण्यात आले. सदरील रेकॉर्ड यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी क्लबचे प्रशिक्षक सागर राठोड, सिद्धू सुतार आणि सर्व पालकांनी परिश्रम घेतले.